नमस्कार मित्रांनो, काल चाचा नेहरूंचा वाढदिवस होता. त्यांनी स्वतःच हा दिवस बालदिन म्हणून साजरा करायला सुरुवात केली, त्यांनी किंवा त्यांच्या चमच्यांनी. आणि कालचा योगायोग म्हणजे काल बिहारच्या निवडणुकांचा निकालही होता आणि त्यामुळे राजकीय बालकं जी आहेत काल त्यांचा दिवस असावा अशी त्यांची स्वतःची अपेक्षा होती. परंतु या सगळ्यांना भाजपाने निवडणुकांमध्ये धूळ चारल्यामुळे त्यांचा बालदिन दुःखामध्ये गेला. पण अजूनही आपलं बालपण काही सोडायला हे पक्ष तयार नाही. काँग्रेसचे भाट, पक्षातले मोठे नेते, प्रवक्ते किंवा जे निर्भय गँग आणि इतर सगळ्या गँग काँग्रेसनी पोचलेले आहेत त्यांचे शिलेदार, या सगळ्यांचं म्हणणं असंच आहे की अर्ध्याहून जास्त जनतेचा, सुमारे अर्ध्या जनतेचा बिहारमधल्या निकालांवर विश्वास नाही आहे, कारण त्यांना माहिती आहे हे सगळं मतदार यादीत घोळ घालून हे निकाल लावण्यात आलेले आहेत. जर बिहारच्या निकालांचं श्रेय कोणाला जायला पाहिजे असेल तर ते मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना जायला पाहिजे, ते नरेंद्र मोदी यांना नाही तर ज्ञानेश कुमार यांचं निवडणूक आहे. अजूनही त्यांना वाटतंय की मोठ्या प्रमाणावर रस्त्यात जनता रस्त्यात उतरेल आणि उठाव करेल, क्रांती करेल, नेपाळसारखी परिस्थिती करेल, राजकीय नेत्यांना सळो की पळो करून सोडेल आणि मग राहुल गांधी असतील, तेजस्वी यादव असतील, आदित्य ठाकरे असतील, सुप्रियाताई सुळे असतील, उदयनिधी स्टॅलिन असतील, अशा सगळ्या सच्च्या लोकशाहीच्या सैनिकांना सत्तेवर बसवेल असं अजूनही त्यांना वाटतंय. म्हणून म्हटलं की या राजकीय बालकांना पालक होण्याची वेळ आलेली आहे, अन्यथा त्यांना देखील पुढच्या 5 वर्षाच्या आत गाशा गुंडाळावा लागू शकतो. सहज मी बघत होतो की देशात 1952 ते 1977 लोकसभेच्या निवडणुका झाल्या. 1980 साली भारतीय जनता पार्टीचा जन्म झाला आणि त्यामुळे भाजपाच्या जन्मापूर्वी, ठीक आहे, जनसंघ, भारतीय जनसंघ हा आणि भारतीय जनता पार्टीचे जी म्हणजे जनसंघ आणि समाजवादी आणि काँग्रेसचे बंडखोर यांनी मिळून तयार केलेली जनता पार्टी, हे सगळे भाजपाचे पूर्वज असले तरी भाजपाचा जन्म 1980 साली झालेला आहे आणि त्यामुळे भाजपाचा राजकीय क्षितिजावर, देशाच्या राजकारणातील क्षितिजावर उदय होण्यापूर्वी किती पक्ष होते आणि त्यांची काय परिस्थिती आहे हे या सगळ्या राजकीय बालकांना समजणं आवश्यक आहे. 1952 सालच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसच्या खालोखाल कम्युनिस्ट पक्षाला 16 जागा होत्या, समाजवादी पक्षाला 12 जागा होत्या, किसान मजदूर प्रजा पार्टी त्यांना 9 जागा होत्या, शेड्यूल कास्ट फेडरेशन 2 जागा होत्या, अपक्ष 37. यातलं शेड्यूल कास्ट फेडरेशन आता कुठे आहे कोणालाही माहिती नाही. प्रजापक्ष जो ओळखला जायचा शेतकऱ्यांचा म्हणून, तो आता कुठे आहे कोणालाही माहिती नाही. समाजवाद्यांचे नंतर अनेक तुकडे झाले आणि शेवटी लालू आणि नितीश हे दोघेही त्या लोहियावाद्यांचे एका प्रकारे उत्तराधिकारी आहेत. पण तरी देखील समाजवादी म्हणून असते फक्त TV चॅनलवर आणि फेसबुक आणि ट्विटरवर काँग्रेसची बाजू उचलताना दिसतात, पण अन्यथा समाजवाद्यांचंही काही अस्तित्व शिल्लक नाही. 57 सालच्या निवडणुकात पुन्हा काँग्रेस 371, तेव्हा 494 सीट होत्या, आजच्यासारख्या 542 सीट नव्हत्या, 489, 494 अशा सीट होत्या. काँग्रेस 371, कम्युनिस्ट पार्टी 27, प्रजा पार्टी 19. भारतीय जनसंघाला तेव्हा पहिल्यांदा 4 जागा मिळाल्या होत्या, अपक्ष 42, इतर 31. पुन्हा हे पक्ष आता अस्तित्वात नाहीत. त्यावेळेला राजस्थान आणि या सगळ्या भागामध्ये संस्थानिकांची ही पार्टी होती, तीही आता अस्तित्वात नाही आहे. 62 सालच्या निवडणुकांमध्ये पुन्हा काँग्रेस 361, काँग्रेसच्या जागा कायम 361, 371 असंच, म्हणजे 2/3 बहुमत काँग्रेसला कायम होतं. जनसंघाची ताकद वाढून 14पर्यंत झाली, परंतु प्रजा पार्टी, कम्युनिस्ट पार्टी आणि एक स्वतंत्रता पार्टी अस्तित्वात आली, त्यांना 18 जागा होत्या. बहुतेक ती मिनू मसानींची स्वतंत्रता पार्टी होती, पहिली राईट विंग आर्थिकदृष्ट्या उदारमतवादी पक्ष होता. पण त्या स्वतंत्रता पार्टीचंही आता कोणतंही नामोनिशाण शिल्लक नाही आहे. 1967 सालच्या युद्धामध्ये काँग्रेसचा आकडा कमी झाला, कारण काँग्रेसमध्ये बंड झालं आणि मग स्वतंत्रता पार्टी 44, जनसंघाच्या जागा वाढून त्या 35 झाल्या होत्या. कम्युनिस्ट आहे तेवढेच राहिले, भाकप माकप मिळून, पण तरी देखील त्यांच्या जागा दोन्ही मिळून वाढल्या. संयुक्त समाजवादी पक्ष 23 जागा आणि DMKचा राजकारणात उदय झाला, 25 जागा त्यांना DMKला मिळाल्या. अपक्षांना तशाच 41 जागा होत्या. ही परिस्थिती आहे 67 सालची. त्यातला DMK अजूनही टिकून आहे. कम्युनिस्ट पक्ष कसे तरी टिकून आहेत, केरळची सत्ता आहे पण सांगता येत नाही. पण पुन्हा बाकीचे पक्ष लयास गेलेले आहेत. 71 साली काँग्रेसमध्ये तेव्हा फूट पडली होती आणि Indian National Congress R versus Indian National Congress O, हे संघटनात्मक आणि रिफॉर्मिस्ट म्हणजे इंदिरा गांधींचा पक्ष आणि इतर जुना काँग्रेस पक्ष, सिंडिकेट ज्याला म्हणतात. पण पुन्हा हे जे पक्ष आहेत, इतर पक्ष, ते आज कुठेही शिल्लक नाही आहेत. त्याच्यानंतर अकाली दलाचा उदय झाला 77 साली, तेव्हा त्यांना 10 जागा मिळाल्या. पण तेव्हा जनता पार्टीला स्पष्ट बहुमत मिळालं, 295 जागा होत्या आणि काँग्रेसला तेव्हा 154 जागा होत्या. हे सांगायचं कारण म्हणजे हे सगळे पक्ष आता काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्ष वगळता बाकीचे सगळे पक्ष लयाला गेलेले आहेत. आणि बिहारमधल्या, म्हणजे फक्त बिहारमधल्या नाही, पहिले हरियाणा, मग महाराष्ट्र आणि आता बिहारमधल्या निवडणुकांनंतर एक गोष्ट स्पष्ट होते की प्रादेशिक पक्षांचा जनमनातील पाठिंबा हळूहळू कमी होतोय. कारण सगळीकडे जवळपास तिसरी पिढी राजकारणात आलेली आहे, कुठे दुसरी, बिहारमध्ये दुसरी आहे, पण इतर ठिकाणी तिसरी चौथी पिढी ही राजकारणात आलेली आहे. आणि त्या पिढीला ज्या हेतूनी, ज्या तत्वांसाठी पक्ष काढलेला असतो त्याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. त्यांचं सगळं आयुष्य नाईट लाईफ, परदेशात राहणं, शिक्षण करणं, श्रीमंत मित्र, घोटाळेबाज मित्र यांच्या सगळ्यांच्यात त्यांचं आयुष्य जातं. आणि त्यामुळे ज्या लोकांसाठी हा पक्ष स्थापन झालेला असतो, ज्या जातीय समाजांसाठी हा पक्ष स्थापन झालेला असतो, त्याच्याशी त्यांना कोणतीही बांधिलकी उरत नाही. पण तरी देखील राजकारणात आपल्याला हक्काचं ताट मिळावं, म्हणजे हक्काचं कोणाला तर आपल्या समाजाच्या हक्काचं, पण समाजाला दूर सोडून स्वतःच्या कुटुंबाच्या हक्काचं ताट वाढलं जावं, त्याच्यात पंचपक्वान्न असावीत, हे उठणार, येऊन जेवायला बसणार आणि जेवण झाल्यावर पुन्हा लवंडणार, अशा प्रकारे राजकारण चालत नाही. गंमत या गोष्टीची वाटते की राहुल गांधी जे काही करतात, राहुल गांधींना कदाचित आतून असा समज झाला असावा की आपण काही केलं किंवा काही केलं नाही तरी आपल्याला 20% मतं हमखास मिळणार आहे. तसा प्रत्येक पक्षाचा छोटाफार छोटा मोठा मतदार त्यांचा संघ असतो, त्यांची मतं असतात. तसे म्हटलं तेजस्वी यादव त्यांच्याही RJDला साधारणतः 22-22.5% मतं मिळालेली आहेत. यादवांनी अजूनही मतदान केलेलं आहे, पण किती काळ यादव मतदान करणार? आता लालूंच्या कुटुंबातच फूट पडलेली आहे. आता तेजप्रताप यादव तिकडचे अजितदादा होतात का? आणि काही यादवांना घेऊन, कारण त्यांनाही सत्तेची ऊब हवी आहे, भाजपाच्या वळचणीला येतात का? स्वतःचा वेगळा पक्ष काढून का होईना किंवा अन्य प्रकारे भाजपाच्या वळचणीला येतात का, हे बघणं आता महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे या प्रादेशिक पक्षांनी लक्षात घेण्याची गरज आहे की आता त्यांचा नंबर आलेला आहे. जर काही वेगळं केलं नाही तर पुढच्या निवडणुकीत आपल्या वडिलांनी, आपल्या आजोबांनी सुरू केलेलं दुकान तो पक्ष होता पण त्याचं तर दुकान झालेलं आहे, पण ते दुकान आता बंद करावं लागेल, शटर डाऊन करावं लागेल. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही आहे. जर स्वतःचं, स्वतःच्या पक्षाचं, स्वतःच्या समाजासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांचं अस्तित्व राजकारणातलं टिकवायचं असेल तर काँग्रेसच्या नादाला न लागता किंवा हे जे सगळे प्रशांत किशोरसारखे इतर सल्लागार आहेत जे तुम्हाला सल्ला देतात की तुमचे काय, म्हणजे तेजस्वी यादव रोज वेगवेगळा टी शर्ट घालायचा, म्हणजे याचा हिरवा टी शर्ट, लाल टी शर्ट, काळा टी शर्ट, पिवळा टी शर्ट, राहुल गांधींचा पांढरा टी शर्ट, कशी बिहारमध्ये या दोन टी शर्टनी धमाल उडवून दिलेली आहे. म्हणजे नॅरेटिव्ह रचणारे काही नॅरेटिव्ह रचू शकतात, पण तुम्हाला कळायला पाहिजे की आपल्याला हे लोक वेडे बनवत आहेत. आणि त्यामुळे ही संधी जर यांनी साधली नाही, हा धोका जर ओळखला नाही, तर या सगळ्या लोकांचे पक्ष पुढच्या 5 वर्षात लयाला जाऊ शकतात किंवा मग देवेगौडा, आसाम गणपरिषद यांची जशी अवस्था, मायावती, अकाली दल यांची जशी अवस्था झाली तशी अवस्था त्यांची होऊ शकते. पुन्हा ते कधीही रिवाईव्ह होणार नाही. आणि त्यामुळे न्यूयॉर्कमधल्या झोहरान ममदानीची पोस्टरबाजी न करता तो विजयोत्सव साजरा करून असं काहीतरी दाखवणं की बघा हे अमेरिकेतच होऊ शकतं आणि जे न्यूयॉर्कमध्ये झालं ते आता नवी दिल्लीत होणार आहे, अशा सगळ्या खोट्या बुडबुड्यामध्ये न राहता पाय जमिनीला लावून काम करावं. शेवटची संधी आहे. आता जर उशीर केला तर पक्षाचं दुकान बंद करावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथे थांबतो. पाहत रहा MH 48.